भडगाव तालुक्यातील कजगाव येथे 18 ऑगस्ट रोजी मध्यरात्री चोरट्यांनी एकाच परिसरातील चार घरांचे कुलूप तोडून घरफोडी केली. यशवंत उत्तम गोरे यांच्या घरातून 15 ते 20 हजार रुपये लंपास करण्यात आले असून इतर घरांमध्ये काहीही हाती लागले नाही. स्वामी समर्थ मंदिराजवळील सीसीटीव्ही फुटेजमध्ये 5 चोरटे दिसून आले आहेत. घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून गावकऱ्यांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. भडगाव पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
नमस्कार, मी यशवंत उत्तम मोरे, राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर 2 दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून 25 ते 30 हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. 25-30 हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सतत चोऱ्या होतच राहतात. काही ना काही, कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी 9 वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. 2-4 दिवसांनी, 8 दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि इथं सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे.
कायमस्वरूपी पोलीस.
कायमस्वरूपी इथं स्थानिक हवालदार वगैरे असावे, इथं कोणीच राहत नाही. एवढीच माझी डिपार्टमेंटला विनंती आहे.
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही का इकडे?
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही.
अच्छा.